नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत महावाचन उत्सव दोन हजार चोवीस. पुस्तकाचे नाव आहे जगातील कुतूहल. या विषयावर सारांश लेखन मराठी. लेखक आहे भैयासाहेब ओंकार. जगातील कुतूहल हे डॉक्टर भैयासाहेब ओंकार यांनी लिहिलेलं पुस्तक वाचकांना जगाच्या विविध कुतूहलपूर्ण गोष्टींचं ज्ञान देणारं आहे. या पुस्तकात लेखकाने जगातील अद्वितीय गोष्टी, स्थान, घटना आणि निसर्गाच्या विविधतेबद्दल रंजक माहिती सादर केली आहे. वाचकांच्या जिज्ञासेला उत्तेजित करणारे हे पुस्तक आहे. त्यांना वेगवेगळ्या क्षेत्रातील माहिती मिळवण्याची संधी देते. पुस्तकात विविध विषयांचा समावेश आहे, जसे की विज्ञान, इतिहास, भूगोल आणि संस्कृत. उदाहरणार्थ, पृथ्वीवरील काही अनोखी स्थानं, वेगवेगळ्या देशांच्या सांस्कृतिक परंपरा आणि मानवी जीवनातील अद्वितीय घटनांवर लेखकाने सखोल माहिती दिली आहे. या सर्व गोष्टींवर लेखकाने अतिशय सोप्या परंतु आकर्षक भाषेत प्रकाश टाकला आहे, ज्यामुळे वाचकांची रुची वाढते. डॉक्टर ओंकार यांनी त्यांच्या ज्ञानाचा आणि अनुभवाचा वापर करून जगातील अनेक अविश्वसनीय घटनांवर आणि वस्त्रांवर विस्तृत माहिती दिली आहे. त्यांचा दृष्टिकोन वैज्ञानिक आणि विश्लेषणात्मक आहे, जो वाचकांना विचार प्रवृत्त करतो. त्यांनी वाचकांना केवळ माहिती देणे हेच उद्दिष्ट ठेवलं नसून त्यांच्यात नवीन गोष्टी जाणून घेण्याची आणि त्या तपासण्याची प्रेरणा निर्माण करणं हे उद्दिष्ट आहे. या पुस्तकात जगातील विविध आश्चर्यकारक गोष्टींची चर्चा करताना त्यांच्या सामाजिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक महत्त्वालाही स्थान देण्यात आले आहे. यातून वाचकांना या जागतिक चमत्कारांमधील जटिलता आणि सौंदर्य समजून घेण्याची संधी मिळते. जगातील कुतूहल हे पुस्तक फक्त एक सामान्य माहितीपूर्ण ग्रंथ नाही, तर वाचकांना जगाच्या विविधता आणि त्यातील कुतूहलांचा स्पष्टीकरण देणारा एक मार्गदर्शक आहे. हे पुस्तक वाचून वाचकांना त्यांच्या आजूबाजूच्या जगाची अधिक माहिती मिळते आणि त्यांच्या कुतूहलाला अधिक प्रखरतेने जगण्यात मदत होते. हे पुस्तक केवळ मनोरंजनासाठी नाही, तर ज्ञानाच्या क्षितिजांचा विस्तार करण्यासाठी देखील आहे. अशा प्रकारे जगातील कुतूहल हे पुस्तक ज्ञान वाढवणारं नाही, तर वाचकांच्या मनात कुतूहल निर्माण करून त्यांना जगातील अद्भुत गोष्टींच्या शोधात लावणारं आहे. डॉक्टर भैय्यासाहेब ओंकार यांनी अतिशय उत्तमरित्या हे पुस्तक साकारलं आहे. ज्यामुळे ते सर्व वयोगटातील वाचकांसाठी उपयुक्त आणि मनोरंजक आहे. जगातील कुतूहल हे पुस्तक वाचून वाचकांच्या ज्ञानात भर तर पडेलच, पण त्यांचं जग पाहण्याचा दृष्टिकोनही विस्तृत होईल.
आणि काहीतरी नवीन शिकण्याची संधी आहे. हे पुस्तक सर्वांनी आवर्जून वाचायला हवे. धन्यवाद. अशाच प्रकारची कोणती माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.